नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना Maha Prapanch आणि तेजस तुंगारतर्फे जय श्रीराम. नुकतंच जे रामभजन तुम्ही ऐकलं ते संपूर्ण रामभजन ऐकण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. संपूर्ण रामभजन नक्की ऐका. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज त्यावर सादर करण्यात आलेले आहे. सहकार्य असू द्या, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे आता वळूया. आपल्याकडे अनेक राजकारणी असे आहेत जे उद्योग निर्माण करतात. अनेक राजकारणी असे आहेत, राजकारणी असे आहेत जे साहित्यिकांना प्रोत्साहन देतात. अनेक राजकारणी असे आहेत जे तरुणांना रोजगार निर्मितीसाठी मदत देखील करतात. अनेक राजकारणी असे आहेत जे विकासाचे प्रकल्प राबवण्यासाठी पुढाकार घेत असतात. आपल्या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा आपल्या राज्यामध्ये चांगलं काहीतरी घडावं यासाठी अनेक राजकारणी धडपडत असतात. मात्र काही राजकारणी असे आहेत जे काहीतरी वाईट घडावं यासाठीच प्रयत्न करत असतात की काय, अशी शंका यायला सुरुवात होते. कारण ज्याप्रमाणे आपल्याकडचे काही राजकारणी हे उद्योजक घडवतात, त्याचप्रमाणे आपल्याकडचे काही राजकारणी हे इतिहासकार घडवतात आणि ते इतिहासकार स्वतःच्या मर्जीने इतिहास लिहितील, म्हणजे ज्याने घडवलेलं आहे त्याच्या मर्जीला राखत इतिहास लिहिते याची सुद्धा ती पुरेपूर काळजी घेतात. यातलंच एक सगळ्यात सुंदर उदाहरण, मोठं उदाहरण, ज्वलंत उदाहरण म्हणजेच baramati चे करामती काका शरदचंद्र पवार साहेब. gopichand padalkar यांनी नुकतंच एक भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. तो मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच आपण करतोय. सगळ्यात अगोदर एकदा gopichand padalkar नेमकं काय बोललेले आहेत ते ऐकून घेऊया, म्हणजे आपल्याला हा विषय आणखी खोलात नेता येईल. बघा गोपीचंदराव काय बोलतात.
हे जे सगळे इतिहासकार पवारांना पवार जे राजकारण करण्यासाठी इतिहास नवीन नवीन घेत आहेत आणि त्यातून रोज वाद तयार होत आहेत, तर माझी विनंती अशी आहे शरद पवारांना, त्यांच्याकडे आता फावला वेळ आहे, त्यांचा पक्ष आता सगळा अजित पवारांकडे त्यांनी दिलेला आहे, तर या फावल्या वेळामध्ये त्यांनी स्वतः 2 वर्ष बसून त्यांना पाहिजे तसा इतिहास स्वतः लिहावा, नवीन इतिहासकारांच्याकडे न देता. आणि एखाद्या जातीला कसं टार्गेट करायचं, कुठली जात मातीत घालायची, कुठल्या महापुरुषाला खाली दाबायचं, कुठल्या महापुरुषाला वर काढायचं, कुठल्याला खाली दाबल्यानंतर मताचं राजकारण होईल, कुठल्या जातीला जास्त शिव्या दिल्याच्या नंतर मतं जास्त आपल्या बाजूला येतील, पुढच्या 2-4 पिढ्या मातीत कशा जातील, अशा पद्धतीचा इतिहास त्यांनी एकदाच लिहावा. म्हणजे परत परत नव्याने इतिहास लिहिण्याची.
तर gopichand padalkar साहेब यांनी म्हटल्याप्रमाणे शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडे आता खूप वेळ आहे. खरं आहे, 8च खासदार आहेत आणि 10च आमदार आहेत, फारसं करण्यासारखं काहीच नाहीये, सत्तेत सुद्धा नाहीयेत. मग आता करायचं काय? तर मग आता sharad pawar यांनी जे आजपर्यंत इतिहासकार पोहोचलेले आहेत त्यांना थोडी विश्रांती द्यावी आणि हे गरजेचं झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की यांनी जे इतिहासकार पोहोचले त्यापैकी एक इतिहासकार म्हणजे श्रीमंत कोकाटे. या श्रीमंत कोकाटेंवर नुकताच एक व्हिडिओ आम्ही सादर केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये ढळढळीतपणे असं दिसून येतं की श्रीमंत कोकाटे यांचं म्हणणं असं आहे की aurangzeb हा क्रूर अजिबातच नव्हता, aurangzeb हा दयाळू होता आणि औरंगजेबाने शंभूराजेंची हत्या केलीच ना. हा असला विकृत इतिहास आता पसरवायला सुरुवात झालेली आहे. कोकाटे हे ब्रिगेडी विचारवृत्तीचे इतिहासकार संशोधक, ज्यांना पवार साहेबांनीच पोसलेलं आहे. उद्या चालून कोकाटे असंही म्हणू शकतात की aurangzeb हा टोप्या विणत नव्हता, तर तो सूत कातायचा आणि त्यापासून जानवी तयार करायचा. aurangzeb हा धर्माने ब्राह्मण होता, म्हणूनच त्या ब्राह्मण औरंगजेबाने मनुस्मृतीनुसार शंभूराजेंची हत्या केली. आता खरं तर मनु हा ब्राह्मण नव्हता, मनु हा क्षत्रिय होता, हे समजण्या इतकी बुद्धी सुद्धा ह्या इतिहासकारांकडे, संशोधकांकडे अजिबातच नाही. मात्र पिवळा इतिहास पसरवायचा याची या लोकांनी जी मोट बांधलेली आहे आणि आपल्या मालकाच्या मिठाला जागत हे पिवळा इतिहास पसरवत आहेत. यापैकीच दुसरे नव इतिहासकार, नवे पानसट इतिहासकार, छपरी इतिहासकार म्हणजे जितुद्दीन आव्हाड यांचं म्हणणं आहे शिवाजी 4-5 फुटाचे, अफजल खान 6, 6.5, 7 फुटाचा, त्याची मगरमिठी ह्या, त्याची मगरमिठी त्या, तो काय स्वराज्यावर चालून आलेला नव्हता, तो तो त्याच्या राज्य विस्तारासाठी आलेला होता. आणि मुळामध्ये या ज्या काही लढाया झालेल्या आहेत त्या धर्माच्या लढाया नव्हत्याच, त्या राज्य विस्ताराच्या लढाया होत्या. किती मूर्खपणा ह्या लोकांचा, किती बावळटपणा, किती फाजीलपणा आणि वाह्यातपणा करायचा आहे या लोकांना. विचार करा मित्रांनो, जर धर्माचं राज्य नव्हतं तर मग स्वराज्याला हिंदवी स्वराज्य का म्हटलं शिवाजी महाराजांनी? हिंदवी हा शब्द स्वराज्य निर्मितीमध्ये का वापरला गेला? हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं का म्हटलं गेलंय?
शंभू राजेंना विचारण्यात आलेलं होतं की तू तुझा धर्म सोड आणि आमच्या धर्मामध्ये ये. छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्म बदलला नाही. aurangzeb ला निक्षून सांगितलं, मी माझा धर्म बदलणार नाही, विषयच संपला. बलिदान दिलेलं आहे महाराजांनी आपल्या धर्मासाठीच. या पलीकडे जाऊन एक गोष्ट आहे, नेताजी पालकर आठवतात तुम्हाला? माहिती आहे हे पात्र इतिहासातलं. नेताजी पालकर यांना प्रति शिवाजी म्हटलं जात होतं. इतकं त्यांचं शौर्य होतं, इतकं पराक्रमी व्यक्तिमत्व ते. मात्र हेच नेताजी पालकर नंतर मुघलांना जाऊन मिळालेले होते. दाढी वाढवलेली होती, नाव बदललेलं होतं, काबूलमध्ये अनेक वर्ष वास्तव्यास होते. उपरती झाली, त्याच्यानंतर नेताजी पालकर परत छत्रपतींकडे आले, महाराजांकडे, थोरल्या महाराजांकडे. आणि तेव्हा थोरल्या महाराजांनी विधिवत नेताजी पालकर यांचं मुंडन केलं, त्यांची दाढी काढली, विधिवत त्यांचं पुन्हा हिंदू धर्मामध्ये त्यांना वापस घेतलं. ही धर्मामध्ये ही घरवापसी करायची काही गरज होती का छत्रपतींना? महाराजांना काय गरज वाटली असावी? नेताजी पालकर ठीक आहे ना, हे धर्माच्या विरोधात नव्हतं ना सगळं, या लोकांचं म्हणणं आहे ना असं. तर मग नेताजी पालकर हा जो मुस्लिम बनलेला होता, दाढी वाढवून हिंडत होता, तो तसाच मुस्लिम सरदार म्हणून स्वराज्यामध्ये सेवा करू शकत होता ना रयतेची. स्वधर्मामध्ये त्याला परत आणण्याचं प्रयोजन काय होतं? काय विचार असावा छत्रपती शिवाजी महाराज यांचा यामागचा? आणि हे पिवळे इतिहासकार, हे छपरी इतिहासकार सांगतात की हे धर्मयुद्ध नव्हतं, धर्मयुद्धच होतं हे. हा पांचट इतिहासकार असं सांगतो की पानिपत हे मराठ्यांच्या शौर्याचं नाही तर पराभवाचं प्रतीक आहे. या मूर्खाला हे सुद्धा माहीत नाही की अब्दाली त्यानंतर जो टिरीला पाय लावून पळून गेला, त्यानंतर त्याची नंतर परत कधीच हिंमत झाली नाही या भारतवर्षामध्ये, भारत देशामध्ये परत येण्याची. कारण त्याला ह्या गोष्टीची कल्पना आलेली होती की मराठे आता गप्प बसणार नाही. ज्या निकराने हे लढलेले आहेत त्या निकराने हे आता पूर्ण देश पेटवणार आणि पूर्ण देश जर पेटला आणि देशानं जर या मराठ्यांना साथ दिली तर संपलं, हे परत घुसणार काबूलपर्यंत. आणि घुसलेच ना 10 वर्षातच महादजी शिंदे. कसं काय म्हणू शकतो आपण पानिपत पराभवाचं प्रतीक आहे म्हणून? पेशवे होते म्हणून, पेशवे लढले म्हणून, का पेशव्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं मराठीशाहीचं म्हणून? पेशवे एकटे नव्हते लढले तिथे, मराठा सरदार पण लढलेले आहेत. रानोजी, दत्तोजी, आठवा जरा इतिहास काढा.
काय चालू आहे? त्यानंतर हे सगळे येतं कुठून? या गंगेची गंगोत्री कोणती आहे? तर शरदचंद्र पवार साहेब ही या गंगेची गंगोत्री आहे. पवार साहेब स्वतःच म्हणतात ना, छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाहीये. नक्कीच पवार साहेबांनी काहीतरी वेगळा इतिहास निर्माण केलेला असा आणि कदाचित म्हणूनच त्यांना असं वाटलं असावं की छे छे, छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा वगैरे कशासाठी म्हणायचं नाही का, जाणता राजा तर मी आहे. आणि मग यांचे चेहरे चपाटे म्हणतात, हो साहेब जाणता राजाच आहे. खरं तर तो अजाणता राजा आहे, कारण हे जर जाणता राजा असते तर पंतप्रधान झाले असते ना हो. मात्र जाती जातीमध्ये फूट पाडायची, जाती जातीमध्ये वाद वाढवायचे, तेढ निर्माण करायची, मतांचं राजकारण करायचं. इतकी वर्ष मराठ्यांना झुलवत राहिले हे, आता मराठ्यांना सुद्धा लक्षात आलं हे काही कामाचे नाहीये. 94च्या GR मध्ये यांनीच खोटा ठोकून ठेवला आपल्या आरक्षणामध्ये, म्हणून विधानसभेला यांना 10 आमदारांवर आणून ठेवलेलं आहे. प्रत्येक वेळी आपल्या विधानांवरून गुंजाव केलेले आहे, त्याच्यामुळे आज ही वेळ आली आहे. आणि आता तर असं झालेलं आहे की काम काहीच नाही आता. वरती सहकार क्षेत्र सगळं अमित शहा यांनी स्वतःच्या ताब्यात घेतलंय, त्याच्यामुळे धाबे त्यांना आणलेले आहेत ऑलरेडी. तिथेही आता काड्या करता येत नाहीयेत. मग आता करायचं काय? मग इतिहास लिहा. जितुद्दीन आव्हाड किंवा श्रीमंत कोकाटे यांच्यासारखे जे पानसट इतिहासकार आहेत, ज्यामध्ये अजून एक नाव आम्ही जोडतो आता, इंद्रजित सावंत यांचं. सावंत म्हणतात की तो फ्रान्सिस मार्टिन म्हणतो की शंभूराजेंचे जे सर कारकून ब्राह्मण होते त्यांनीच त्यांची हत्या घडवून आणली, त्यांनीच पकडून दिलं. अरे त्या ब्राह्मण सरकुर कारकुनांना शंभूराजेंनी त्यांच्या राज्याभिषेकानंतर लगेचच दिलं होतं ना हत्तीच्या पायी. मग कोणते सरकारकून उरले होते? आणि जर सरकारकून होते त्यांच्याकडे तर नावं जाहीर करा ना इतिहासकारांनो. इंद्रजित सावंत यांना आमचं जाहीर आवाहन आहे, आव्हान नाही आवाहन, विनंती की त्या ब्राह्मण सरकारकुनाचं नाव जाहीर करा ना. फ्रान्सिस मार्टिनचा उल्लेख करता, त्याचा दाखला देताना तुम्ही, तर मग त्या मार्टिनला एवढी अक्कल नव्हती का सरकारकुनाचं नाव लिहून ठेवण्याची? कशाला असला इतिहास पसरवत आहात? कशाला तेढ निर्माण करत आहात? हा असला इतिहास पसरवण्यासाठीच जणू sharad pawar यांनी आजपर्यंत ही लोक पोसली. मात्र सोशल मीडियामुळे यांचे सगळे कांड बाहेर यायला लागले मित्रांनो. सोशल मीडियामुळे यांचे कुभांड बाहेर यायला लागले. सोशल मीडियामुळे लोकांमध्ये जनजागृती खऱ्या अर्थानं व्हायला लागली की हे लोक कसे भंपक आहेत सगळेजण, आणि हे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी इतिहासाचं सुद्धा विकृतीकरण करत सुटलेले आहे.
मात्र आता gopichand padalkar यांनी जो सल्ला दिलेला आहे की sharad pawar यांनी फावल्या वेळेमध्ये इतिहास लिहावा, आमची विनंती आहे पडळकर साहेब असे उलटे सलटे सल्ले पवार साहेबांना अजिबात देऊ नका. कारण यांनी जर इतिहास लिहायला सुरुवात केली तर आम्ही म्हटल्याप्रमाणे हे तसा इतिहास लिहायला सुद्धा कमी करणार नाही की aurangzeb हा मूळ ब्राह्मण वंशाचा होता आणि तो टोप्या मिळत नव्हता तर तो जानवं तयार करायचा. हा असा इतिहास लिहायला सुद्धा हे लोक कमी करणार नाही. त्यामुळे या लोकांकडून इतिहास लिखाणाची अपेक्षा करू नका. इतिहासाचं पुनर्लेखनच जर करायचं असेल तर खरे इतिहास संशोधक जे आहेत त्यांना पकडा आणि त्यांच्याकडून इतिहासाचं पुनर्लेखन करून घ्या. या असल्या लोकांकडून अजिबातच नको. मित्रांनो, सहमत असाल या विचारांशी तर कमेंटमध्ये जय शंभू राजे, जय शिवराय लिहायला अजिबात विसरू नका. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. त्यांचा लाभ घेण्यासाठी तुम्ही देखील जर उत्सुक असाल तर प्रपंच परिवाराच्या 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सर्व माहिती पुरवू, सदस्य नोंदणी कशी करायची ते सुद्धा सांगू. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना आर्थिक सहाय्य सुद्धा मिळेल, पाठबळ सुद्धा मिळेल. तुमचं सहकार्य मिळत राहणं यामुळेच आमचं मनोबल सुद्धा वाढतं. परिवार वाढू द्या मित्रांनो, परिवाराचे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सदस्य परिवारासाठी तुम्ही काम करा, परिवार तुमच्यासाठी काम करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.